नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेलं वांग्याचं रोप दाखवत आहे. तर पहिले आपण वांगे पाहूयात. थोडा थोडा पाऊस यायला चालू झालेला आहे. तर ह्या वांग्याला खूप वांगी येऊन गेलेली आहेत, भरपूर आम्ही वांगे काढलेली पण आहेत. पण आता जराशी काही मोठी वांगी आहेत ते काढून घेऊयात आपण. ह्या साईजचे वांगे घ्यायचे काढून, खूप बारीक नाही काढून घ्यायचे. आता इथे दोन मिळाले. आता बहुतेक वांगे झाले असतील. आणि इथे एक हिरव्या कलरचं वांग्याचं रोप आहे पलीकडं, तर हिरवं वांग सुद्धा आलेलं आहे खूप. तर हे पाण्याची तुटलेली टाकी असते ती आहे. आणि याच्यामध्ये मी काय काय लावलेलं आहे ते पाहूयात आपण. तर इकडे आहे मिरचीचं, हे मिरच्या आलेल्या आहेत. इकडे दोन तीन मका आलेले आहेत. हा पुदिना आहे, इकडं कारलं आहे आणि हा माका आहे. माका एकदा तेल करण्यासाठी काढून घेतला, पुन्हा भरपूर माका आलेला आहे. आणि हे आंब्याचं रोप मध्येच आलेलं आहे. आणि इकडे पण पुदिना आहे, भरपूर पुदिना पण आहे. आणि हे आहे खरबूज, खरबूज आलेला आहे पण थोडंसं खराब झालेलं आहे. आणि ही लाजाळू मध्येच आलेली आहे, बिया पडून उगवलेली आहे, दुसऱ्या ठिकाणी होती. आणि हे इकडं वांग्याचं रोप आहे आणि ही मका आहे. इथे एक मक्याचं मोठं रोप आलेलं आहे, याला मका लागलेली आहे. आणि इकडं तुरा पण आहे वरती लागलेला. तर इकडे दोन तीन रोपं मक्याची पण आहेत. तर ह्या टँकमध्ये हे एवढं मोठं भरपूर असं लावलेलं आहे. आणि तर आता आपण दुसरीकडे काय काय आहे ते पाहूयात. आणि ह्या मिरच्या पहा, ह्या मोठ्या मिरच्या असतात त्या कुठल्या मिरच्या म्हणतात त्याला, बॅडगी.
बॅडगी वगैरे मिरच्या असतात त्या आहेत. तर थोडक्यात मी आज तुम्हाला माझं गार्डन दाखवते. हे रेनलेलीची फुलं उमललेली आहेत आणि हे मी अठ्ठावीस मेला लावलं होतं. हा कोबी आहे, बियांपासून मी उगवला नव्हता. हा कोबीच्या कोबीच्या भागापासूनच हा कोबी उगवला होता आणि खूप छान असा हा कोबी झालेला आहे. आणि हे गुलाबाचं आहे, गुलाब सुंदर आलेले आहेत. म्हणून मेलं म्हणून सोडून दिलं होतं, पण त्याला फुल आलेलं आहे. किती छोटी फांदी आली आणि त्याला कळ्या आलेल्या आहेत. लाल द्राक्षाचं रोप आहे, मोठ्या बादलीत लावलेलं, याच्यामध्ये लावलेलं आहे ते. जे बाहेरच्या देशातले द्राक्ष असतात, तिकडे आंबा वगैरे आहे, चिक्कू, पेरू. इकडे गुलाब आहे, गुलाबाची कुंडी इथे आहे, भरपूर गुलाब येऊन गेले. इकडे जरबेरा आहे, टरबूजाचा वेल आलेला आहे. इकडे हे गुलाब आहेत, खूप सुंदर असे गुलाब आलेले आहेत. वाव, याला मध्येच आता फांद्या पण फुटाय चालू झालेला आहे. इकडे अननस आहे, आवळ्याचं रोप आहे. इकडे पुन्हा गुलाब आहेत. हे गुलाब आता उमलून बरेच दिवस झाले, ते सुकलेले झालेले आहेत. जास्वंदी, शेवंती, चिनी गुलाब, मखमलीचं फूल उमललेलं आहे. हा केवडा आहे, हा कागडा आहे. इकडे पुन्हा शेवंती, मखमली. तर हे अडेनियमचे रोप आहेत, बियांपासून उगवलेले आहेत. मी भरपूर असं बियांपासून उगवलेलं आहे आणि तेच आलेलं आहे आणि याला आता कळी येत आहे. लाल द्राक्षाचं रोप आहे. मोठे द्राक्ष असतात, पहा तुम्ही बाजारात पाहिलेले असतील, खूप गोड असतात आणि महाग पण भरपूर असतात. तर हे मी बियांपासून उगवलेलं आहे. तर हे इतके वांगे निघालेले आहेत आणि याची मी भाजी करणार आहे.